डान्स शिकण्यासाठी आत्ताच प्रवेश घ्या. स्वर तरंग संगीत अकादमीच्या वतीने सौ अश्विनी आगलावे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने सिद्धी क्लासिक कथक नृत्य, semi classical, Zumba dance, couple dance, slow dance असे इतर डान्स शिकण्यासाठी स्वर तरंग संगीत अकादमीच्या क्लासेसमध्ये आत्ताच प्रवेश घ्या. संपर्क सौ अश्विनी आगलावे, मोबाईल नंबर 9545570802.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पाणी प्रश्नासह इतर समस्या सोडवाव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करणार. युवा नेते दशरथ जावळे. इचलकरंजी येथील प्रभाग क्रमांक 20, वार्ड नंबर 7 मधील पाणी प्रश्न स्वागत कमान उभा करून कैलासवासी आमदार के. एल. मलाबादे याचे नामकरण करण्यात यावे, अशा विविध मागण्यासाठी युवा नेते दशरथ जावळे यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी महानगरपालिकेवर मोर्चा काढून महानगरपालिकेचे आयुक्त पल्लवी अनिता चंद्रकांत पाटील यांना समक्ष भेटून या भागातील समस्या मांडल्या. यावेळी आयुक्त यांनी मार्च महिना संपल्यानंतर समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले, तर युवा नेते दशरथ जावळे यांनी लवकरात लवकर समस्या न सोडवल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याची इशारा दिला आहे. यावेळी बाळकृष्ण हत्तीकर, केतन जावळे, रोहित जावळे, दिलीप लाखे, अनिल लाखे, अरुण जावळे, अभिषेक जावळे, सनी जावळे, रवी जावळे, प्रकाश लाखे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जावळे, काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी, प्रभाग क्रमांक 20, वार्ड नंबर 7 या ठिकाणी त्या भागातल्या पाण्याची समस्या होते. यासाठी भागातल्या सर्व महिलांना घेऊन मी नगरपालिकेमध्ये आलो होतो. आयुक्तांची गाठभेट झाली. आयुक्तांनी पाणी पुरवठा बाजीराव कांबळे यांना बोलवून घेऊन त्यांना समोर जे ज्या समस्या आहेत त्या त्यांच्यासमोर आम्ही मांडल्या आणि गटरी, लाईटीची समस्या आहे, गटरीची समस्या आहे, ड्रेनेजची समस्या आहे, त्या पाण्याची समस्या आहे, त्या सर्व त्यांनी पूर्ण करणार असे आश्वासन मार्चनंतरनं त्यांनी देतो म्हटलेले आहे. त्यामध्ये कमानीचा देखील विषय आहे. कमानीचं देखील एस्टिमेट वगैरे तयार झालेले आहे. कमानी देखील त्यांनी मार्चनंतरनं ते देखील काम त्यांनी पूर्ण करू असे आश्वासन त्यांनी आयुक्तांनी दिलेले आहे. मार्च महिन्यानंतरनं जर आश्वासने जर पूर्ण नाही केले, मोठ्या संख्येने इथं धरणे आंदोलन नगरपालिकेच्या समोर आम्ही करणार.
डान्स शिकण्यासाठी आत्ताच प्रवेश घ्या. स्वर तरंग संगीत अकादमीच्या वतीने सौ अश्विनी आगलावे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने सिद्धी क्लासिक कथक नृत्य, semi classical, Zumba dance, couple dance, slow dance असे इतर डान्स शिकण्यासाठी स्वर तरंग संगीत अकादमीच्या क्लासेसमध्ये आत्ताच प्रवेश घ्या. संपर्क सौ अश्विनी आगलावे, मोबाईल नंबर 9545570802.